भूतचिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मित्रांनो. तर भक्तांनो, हा आजचा व्हिडिओ आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागे व्हाल आणि या 3 शक्तिशाली शब्दांचा जप केलात तर तुम्हाला चमत्कारिक परिणाम नक्कीच जाणवतील. तर ही वेळ आहे पहाटे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत. तर हा संपूर्ण वेळ खूप शक्तिशाली आहे. तुम्ही कधीही झोपण्यात हा वेळ वाया घालवू नका. ज्यांनी आयुष्यात काहीही साध्य केले आहे त्यांनी निश्चितच त्यांच्या ब्रह्ममुहूर्ताचा योग्य असा वापर त्यांनी केला आहे. म्हणूनच हा वेळ उपयुक्त बनवा आणि यावेळी तुम्हाला झोप येत नाही, जर तुम्ही झोपलात तर तुम्ही निश्चितच बरेच काही गमवत आहात. तर त्यावेळेला काय करावे, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागे व्हा आणि या 3 शक्तिशाली शब्दांचा जप करा. एक छोटीशी दिनचर्या, मी जास्त काही सांगत नाही, या खूप लहान गोष्टी आहेत. मी त्यांचा एकदा अभ्यास केला, ते पुन्हा ऐका. यावेळी देवी सरस्वती तुमच्या जिभेवर बसते आणि त्यावेळी तुम्ही काय करावे, तर ती वेळ आहे 3:20 वाजल्यापासून आहे ते 3:40च्या दरम्यानच्या या 20 मिनिटांमध्ये तुम्ही स्वतःला जे काही बोलता ते खूप मौल्यवान असते. आई सरस्वती तुमच्या जिभेवर बसते आणि ती गोष्ट तुमच्या आयुष्यात लगेच फलदायी होते. तर काय करावे, आणि मी निश्चितपणे असं म्हणेन की हे शक्तिशाली शब्द तुमच्या आयुष्यात खूप काही करू शकतात. बरेच लोक कठोर परिश्रम करूनही गोष्टी त्यांना मिळवता येत नाहीत. जेव्हा ते म्हणतात की ते खूप कष्ट करतात पण त्यांना त्या गोष्टींचं फळ काही मिळत नाही, त्यांना एखाद्याला भेटून आनंद मिळत नाही, त्यांना चांगली नोकरी मिळत नाही, पैशाची नेहमी त्यांना कमतरता भासत असते, आनंदाचा अभाव असतो, गोष्टींचा प्रवाह नसतो, त्यांना आयुष्यात यश कधीच मिळत नाही. तर यामागील कारण हे जाणून घेतले पाहिजे की त्यांच्यामध्ये कुठेतरी काहीतरी अडथळा किंवा काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. तर त्यांच्या जीवनात, त्यांच्या कृतीत, त्यांच्या मनात काहीतरी अडथळा नक्कीच आहे. तर त्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी आपण विश्वात एक कंपन पाठवले पाहिजे जे आपल्या जुन्या नकारात्मक अडथळ्यावर मात करू शकेल. तर असे काय केले पाहिजे जे माझे मन बदलेल आणि विश्व देखील आपलं बदलून जाईल. तर काय केले पाहिजे बघा. तर ब्रह्ममुहूर्ताचा काळ हा त्याच गोष्टीला सक्रिय करण्यासाठी सर्वात असा सुंदर काळ आहे. तर पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा की तुम्ही तुमचे विचार कसे सकारात्मक बनवता. तर मी तुम्हाला हेच सांगणार आहे की त्यात सर्व गोष्टींचा समावेश आहे. हे फक्त एका ओळीने करता येणार नाही. तर तुम्ही मेन मुद्दा समजून घ्यायचा प्रयत्न करा. सर्वप्रथम तुम्हाला कोणत्या सकारात्मक गोष्टी सांगायच्या आहेत, तुम्ही होकारार्थी म्हणावे तर ब्रह्ममुहूर्तात तुम्ही जागे व्हायचं आहे. 3 ते 5 वाजण्याच्या दरम्यान 3:20 ते 3:40 पर्यंतची जी वेळ असते ती सर्वात मौल्यवान आहे आणि यापेक्षा 5 मिनिटे आधी तुम्ही जागे व्हा. 5 मिनिटं आधी उठल्यानंतर तुम्हाला इष्टगुरू म्हणजे आपल्या देवाला उठल्या उठल्या नक्कीच प्रार्थना करा.
जर हात जोडून तुम्हाला विमान, ब्रह्मांड किंवा मोकळे आकाश मिळाले तर ते तर खूपच अत्यंत चांगले आहे. जर नसेल तर असे समजा की तुम्ही भगवान शिव किंवा तुमचा गुरु इष्ट यांच्याशी म्हणजेच काय आपल्या देवाशी जोडलेले आहात किंवा त्यांच्याशी संपर्कात आहात आणि त्यांच्याशी तुम्ही जोडले जा, एकरूप व्हा आणि त्यांच्या चरणी नमस्कार करा. 11 वेळा देवाला नमस्कार करा आणि म्हणा, हे प्रभू, माझे नमस्कार स्वीकारा आणि माझ्या भूतकाळातील चुकांसाठी मला क्षमा करा. माझ्या भूतकाळातील चुकांसाठी मला क्षमा करा आणि आता मला माझ्या जीवनात योग्य असा माझा मार्ग दाखवा. माझ्या विनंतीनुसार तुम्ही हे करा. तुम्हाला 11 वेळा नमस्कार करावा लागेल आणि हीच प्रार्थना तुम्हाला करावी लागेल. तुम्ही प्रार्थना करा. कृपया दयाळू व्हा. तुमची दयाळू नजर माझ्या म्हणजे देव असं देवावर ठेवा. नमस्कार करून तुम्ही काय करणार? दंडवत म्हणजे प्रणाम करणे. तर पूर्णपणे तुम्ही काय करा, पोटावर झोपा आणि लगेच डोके खाली करा. म्हणजे देवाला असा तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित नमस्कार करायचा आहे. पूर्णपणे पोटावर झोपून तुमचे कपाळ जे आहे ते देवाच्या चरणी ठेवून, गुरुच्या चरणी ठेवून तुम्ही नमस्कार करा. पूर्णपणे झोपल्यानंतर जेव्हा तुम्ही 11 वेळा उठता तेव्हा खाली वाकून नतमस्तक व्हा. मग तुम्ही पुन्हा उठून नतमस्तक व्हा. मग तुम्ही प्रार्थना करा, प्रभू तुमची दयाळू दृष्टी माझ्यावर राहो आणि माझ्या मागील चुकांसाठी मला क्षमा करा. आता ही माझी प्रार्थना तुम्ही स्वीकारा. आता जे मी सांगितलं आहे ते तुम्ही देवाला सांगा. आता तुम्हाला हे सांगायचे आहे तर तुम्हाला हे काय म्हणायचे आहे, तर तुम्हाला ते स्वतःसाठी सांगायचे आहे. तर या 3 सुवर्ण जगामध्ये मी खूप भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे, ते एकच आहे. 4 किंवा 3 वेळा तुम्ही म्हणा. उद्देश एकच आहे की मी भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे. आणि या भाग्यवानाचा तर अर्थ काय आहे, तर तुम्ही विश्वाला एक कंपन दिले आहे की जर माझ्या नशिबात काही नकारात्मक असेल तर ते आत्ताच सुधारले पाहिजे. मी ते दुरुस्त करण्यासाठी सकारात्मक कंपन पाठवत आहे. मी खूप भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे. हे वाक्य तुम्ही 21 वेळा म्हणा. मी खूप भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे. तुम्ही जे काही बोलाल ते तुमच्या विश्वामध्ये पसरेल आणि त्यांचं एक कंपन तयार होईल, ज्यामुळे तुमच्या नशिबात जे काही चालले आहे, जरी ते उलटे असले तरी, जे काही नकारात्मक पद्धतीने चालले आहे तरी ते नक्कीच सकारात्मक होऊ लागेल. तर याआधी तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुकांसाठी, तुमच्या भूतकाळातील नकारात्मक विचारांसाठी, त्या सर्वांसाठी सुरुवातीला देवाकडे क्षमा मागितली आहे. त्यानंतर ही गोष्ट तुमच्यासाठी नक्कीच काम करेल. याशिवाय जर तुम्हाला इतर कोणतीही इच्छा जर देवापुढे मांडायची असेल तर तुम्ही ती देखील या वेळेला मांडू शकता. जर तुम्हाला ती मांडायची असेल तर देवाला सांगू शकता की तुमची अशी इच्छा आहे आणि ती लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करा.
तुमचे शब्द त्यांना सांगा. पण हे एक लक्षात ठेवा, जसे मी तुम्हाला 21 वेळा म्हटले आहे तसेच तुम्ही तेही 21 वेळा पुन्हा पुन्हा देवाला सांगा. तुम्ही तुमच्या शब्दांबद्दल काहीही बोलू शकता. तुम्ही असं म्हणू शकता की माझे स्वतःशी संवाद साधण्याचे कौशल्य आता खूप चांगले होत आहे. माझे संवाद साधण्याचे कौशल्य आता खूप चांगले होत आहे. म्हणजे असं कमीत कमी जे काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत आपल्या मनातल्या त्या 21 वेळा एकच गोष्ट पुन्हा पुन्हा तुम्ही करा. पण त्यात जास्त गोष्टी अशा जोडू नका. एका वेळी फक्त 1 किंवा 2 गोष्टी म्हणा. मी खूप भाग्यवान आहे आणि मी याआधी जे काही बोललो ते तुम्ही बोलू शकता. तेही 21 वेळा पुन्हा पुन्हा तीच प्रक्रिया आपल्याला करायची आहे. फक्त हे करून पहा, तुम्हाला 3 ते 4 दिवसात चमत्कार दिसू लागतील. तुम्ही जे काही सांगितले आहे ते तुमच्या आयुष्यात घडू लागेल. भाग्यवान जग जेव्हा विश्वात त्याची ऊर्जा मोठी असते तेव्हा मी तुमच्याकडे प्रचंड बदल आणते, म्हणूनच तुमच्यामध्ये निश्चितच बदल हे घडून आणतात. तर नशिबाच्या गाठीत कुठेतरी जे काही अडकले आहे ते त्यातून बाहेर येऊ शकते. म्हणूनच तुम्हाला एक संधी मिळते. एक संधी हे उत्तम, या संधीचा एक शब्द नक्की वापरा आणि तुमचे जीवन तुम्ही बदला आणि तुम्हाला नक्कीच याचे परिणाम दिसतील. जर तुम्ही विचारले की तुम्हाला हे किती काळ करायचे आहे तर ते मी सांगेन तुम्हाला की किमान 11 दिवस तुम्ही करा, दररोज किमान 11 दिवस. पण तुम्हाला पहिल्याच दिवशी परिणाम दिसायला लागतील किंवा 11 दिवस सुद्धा लागू शकतील. तर भक्तांनो, जसे तुम्ही काल ऐकले त्या 20 मिनिटाच्या साधनेने तुमच्या जीवनात ऊर्जा जागृत होते. तर आज आपण त्या पुढच्या टप्प्यात गेलो आहोत जिथे ब्रह्ममुहूर्तातील प्रत्येक क्षण हा तुमचं नशीब घडवत असतो. तर पहाटेची जी वेळ असते ते सृष्टीचे श्वास घेणारे क्षण असतात. पक्ष्यांचा पहिला किलबिलाट असतो, मंद वारा आणि विश्व अगदी शांत होत असतं. त्यावेळी देवत्व अगदी आपल्या जवळ असतं. विश्व ऐकते आणि तुम्ही असं म्हणताय विश्वाला की मी खूप भाग्यवान आहे. ते शब्द थरथरून निघतात आणि ते थेट विश्वात एक स्पंदन निर्माण करतात. जेव्हा तुम्ही 3:20 ते 3:40 या वेळेत जप सुरू करता त्यावेळी तुमच्या अवचेतन मनाचे दरवाजे पूर्णपणे उघडे असतात. ते तुमचे प्रत्येक शब्द शोषून घेतात. ते तुमचे विचार, तुमच्या भावना आणि विश्वास यांना एक वेगळंच रूप देतात. म्हणूनच त्यावेळी चुकीचे विचारही मनात आणू नका. फक्त प्रकाश आणि फक्त सकारात्मकता. आता तुम्ही कल्पना करा की तुम्ही शांतपणे बसलेले आहात, समोर दीपक पेटलेला आहे, हवेचा सुगंध हलका आहे, डोळे मिटलेले आहेत आणि तुम्ही म्हणताय की हे प्रभू, माझ्या भूतकाळातील सर्व चुका मी स्वीकारतो, मी त्यातून शिकतो, आता मी एका नव्या प्रवासाला सुरुवात करतो. तुम्ही हे म्हणताच तुमचं मन किती हलकं होतं, अडथळे विरघळायला लागतात आणि देव तुम्हाला म्हणतो की चल आता तुझं कर्म बदलायला सुरुवात कर. पुढची पायरी काय तर ती आहे कृतज्ञता. ही साधना अर्धवट राहते जर आपण आभार नाही मानले तर. आता हळूहळू तुम्ही म्हणा की देवा, मी जिवंत आहे यासाठी धन्यवाद, माझ्या श्वासांसाठी, माझ्या आईवडिलांसाठी, माझ्या अन्नासाठी धन्यवाद.
आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. ही भावना विश्वात अतिशय उच्च कंपन असं निर्माण करते, कारण विश्वात कृतज्ञतेचे स्पंदन सर्वात शक्तिशाली असे मानले जाते. जिथे आभार असतात तिथे दुःख टिकत नाही, ते दुःख विरघळून जातं, अगदी हिमासारखं. ज्या मी स्टेप तुम्हाला सांगितला म्हणजे देवाला कृतज्ञता व्यक्त करायची की मी जे आहे ते तुमच्यामुळे आहे. सुरुवातीला तर आपल्या चुकींची माफी मागायची, कृतज्ञता बाळगायची. त्यावेळेला जर तुम्हाला काही इच्छा मागायची असेल तर इच्छा मागू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला एक सकारात्मक स्पंदन, सकारात्मक कंपन तयार करायचं आहे की देवाला असं सांगायचं आहे की मी भाग्यवान आहे. तर या 4 गोष्टी तुम्ही सतत 11 दिवस नक्की करून पहा आणि त्याबद्दल तुम्हाला जो काही अनुभव येईल तो मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही माझा शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.